हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण DMER ग्रंथपाल, सहाय्यक ग्रंथपाल, ग्रंथपाल सहाय्यक, ग्रंथसूचीकार यांकरिता तांत्रिक प्रश्न बघत आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला संशोधन पद्धती हा जो टॉपिक आहे यावर आधारित प्रश्न बघायचे आहेत. याआधीचा ऑलरेडी एक व्हिडिओ आपण चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये अपलोड केला आहे, तो तुम्ही आवर्जून बघू शकता. आणि लक्षात घ्या, ग्रंथपाल, सहाय्यक ग्रंथपाल, ग्रंथसूचीकार, ग्रंथपाल सहाय्यक याकरिता जर तुम्हाला त्यांनी जो सिलेबस दिला आहे त्यावर आधारित जर कंप्लीट स्टडी मटेरियल पॅकेज पाहिजे असेल, टेक्निकलचं 40 प्रश्न 80 गुणांसाठी तयारी करायची असेल तर तुम्ही आजच परचेस करून टाका. 1000+ प्रश्न आहेत, प्राईज आहे 299 रुपये. सोबत नॉन टेक्निकलचं देखील कंप्लीट मटेरियल अवेलेबल आहेत, 18,500+ प्रश्न आहेत, हे आहेत 500 रुपयाला. दोन्ही मटेरियल जर सोबत घेतलं तर ऑफर तुम्हाला प्रोव्हाइड केला जाईल. याविषयी अधिकची माहितीकरिता आपण 9356256034 यावर व्हॉट्सअप करू शकता. आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा जो टॉपिक आहे तो आहे रिसर्च मेथड, संशोधन पद्धती. तर पहिला प्रश्न तोच आहे, संशोधन म्हणजे काय? माहिती गोळा करणे, नवे ज्ञान मिळवण्याची पद्धत, पुस्तक वाचन की नोंदी ठेवणे. तर काय करायचं आहे, प्रश्न नुसता बघायचा नाही तर स्वतः देखील ट्राय करा. जेवढेही प्रश्न बघणार आहोत त्यांची उत्तरे आपण ट्राय करा, किती बरोबर येतात ते खाली आपण कमेंट करू शकता. पहिला प्रश्न आहे, संशोधन म्हणजे काय? तर सांगा, अगदी साधा सोपा प्रश्न आहे. तर संशोधन म्हणजे नवे ज्ञान मिळवण्याची पद्धत. त्यानंतर पुढील प्रश्न, लायब्ररी संशोधनात सर्वात महत्त्वाचा भाग कोणता आहे? ऑप्शन आहेत प्रकरण लेखन, माहिती संकलन, निष्कर्ष काढणे की ग्रंथसूची बनवणे. तर सांगा, लायब्ररी रिसर्चमध्ये कोणता इम्पॉर्टंट पार्ट असू शकतो? ट्राय करायचं विद्यार्थी मित्रांनो. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक बी, माहिती संकलन. यानंतर पुढील प्रश्न, संशोधनाचा प्राथमिक उद्देश काय असतो? नवीन माहिती शोधणे, पुस्तकांची विक्री करणे, नोंदी ठेवणे की माहिती संपादित करणे. तर सांगा, संशोधनाचा प्राथमिक उद्देश काय असतो? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक ए, नवीन माहिती शोधणे. यानंतर पुढील प्रश्न बघूयात, संशोधन पद्धतीमध्ये क्वांटिटेटिव्ह रिसर्च म्हणजे काय? ऑप्शन आहे संख्यात्मक माहितीवर आधारित संशोधन, शब्दांवर आधारित संशोधन, पुस्तक संशोधन की नोंदी संशोधन. तर जो तुम्हाला सिलेबसमध्ये प्रत्येक टॉपिक दिला आहे त्या टॉपिकवर आपण प्रश्न तयार केलेत. परीक्षेत मोजून 40 प्रश्न येणार आहे, ते सर्व यातून कव्हर तुमचे होऊन जाईल. त्यामुळे बिनधास्त हा जो पॅकेज आहे तो तुम्ही परचेस करा आजच. 9356256037 यावर व्हॉट्सअप करा, डिटेल घ्या. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही सॅम्पल देखील घेऊ शकता. आणि विद्यार्थी मित्रांनो, अभ्यासाला चांगल्या पद्धतीने तयारी करायची एक पोस्ट आहे ती आपल्याला काढायचीच आहे. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक ए, संख्यात्मक माहितीवर आधारित संशोधन.
यानंतर पुढील प्रश्न, क्वालिटेटिव्ह रिसर्च म्हणजे मध्ये काय अभ्यासले जाते? ऑप्शन आहेत गुणात्मक माहिती, संख्यात्मक माहिती, आर्थिक माहिती की ग्रंथसूची. दोन गोष्टी असतात, एक असतो क्वांटिटेटिव्ह, क्वांटिटी संख्या, क्वालिटी म्हणजे गुण. तर क्वालिटेटिव्ह रिसर्च म्हणजेच काय, तर गुणात्मक माहिती. म्हणजे याचं योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक ए. पुढील प्रश्न, लायब्ररी संशोधनात सॅम्पलिंग म्हणजे काय? लोकांची निवड करून अभ्यास करणे, ग्रंथांचे वर्गीकरण, पुस्तक विकणे की नोंदी ठेवणे. तर सांगा लायब्ररी संशोधनात सॅम्पलिंग म्हणजे काय असेल? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक ए, लोकांची निवड करून अभ्यास करणे. पुढील प्रश्न बघत आहोत, रिसर्च हायपोथेसिस म्हणजे काय? संशोधनासाठी दिलेला पूर्वकल्पना, संशोधनाचा निष्कर्ष, ग्रंथसूची की नोंदी ठेवणे. सांगा रिसर्च हायपोथेसिस म्हणजे काय? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक ए, संशोधनासाठी दिलेला पूर्वकल्पना. यानंतर पुढील प्रश्न, संशोधनासाठी डेटा गोळा करण्याची कोणती पद्धत आहे? ऑप्शन आहेत सर्वेक्षण, ग्रंथसूची, पुस्तक विक्री की नोंदी. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक ए, सर्वेक्षण. यानंतर पुढील प्रश्न बघायचा आहे, त्यापूर्वी छोटीशी रिक्वेस्ट, व्हिडिओ जर आवडत असेल तर एक लाईक करायचं आहे आणि जर तुम्हाला अजून अशाच टॉपिकवर व्हिडिओ पाहिजे असेल तर ते देखील आपण खाली कमेंट करू शकता. तर पुढील प्रश्न आहे, लायब्ररी संशोधनासाठी केस स्टडी म्हणजे काय? एखाद्या घटनेचा सखोल अभ्यास, ग्रंथसूची बनवणे, पुस्तक विकणे की नोंदी ठेवणे. सांगा लायब्ररी संशोधनासाठी केस स्टडी म्हणजे काय असेल? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक ए, एखाद्या घटनेचा सखोल अभ्यास. पुढील प्रश्न, रिसर्च डिझाईन म्हणजे काय? ऑप्शन आहे संशोधनासाठी आखलेली योजना, पुस्तकांची यादी, माहिती संपादित करणे की नोंदी ठेवणे. तर सांगायचं विद्यार्थी मित्रांनो, रिसर्च डिझाईन म्हणजे काय? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, संशोधनासाठी आखलेली योजना. यानंतर पुढील प्रश्न, लिटरेचर रिव्ह्यूचा मुख्य उद्देश काय आहे? आधीच्या संशोधनाचा अभ्यास, नवीन ग्रंथ शोधणे, नोंदी ठेवणे की पुस्तक विकणे. तर सांगा लिटरेचर रिव्ह्यूचा मुख्य उद्देश काय आहे? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक ए, आधीच्या संशोधनाचा अभ्यास. पुढील प्रश्न बघूयात, डेटा संकलनासाठी ऑब्झर्वेशन मेथड म्हणजे काय? थेट निरीक्षण करणे, प्रश्नावली वापरणे, नोंदी ठेवणे की पुस्तक विकणे.
तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक ए, थेट निरीक्षण करणे. यानंतर पुढील प्रश्न, संशोधनात प्रायमरी डेटा म्हणजे काय? स्वतः गोळा केलेली माहिती, दुसऱ्या स्रोताची माहिती, विक्री माहिती की नोंदी? तर प्रायमरी डेटा जो असतो तो म्हणजे काय? तर स्वतः गोळा केलेली माहिती. यानंतर पुढील प्रश्न, सेकंडरी डेटा म्हणजे काय? आधीच गोळा केलेली माहिती, स्वतः गोळा केलेली माहिती, विक्री माहिती की नोंदी? तर विद्यार्थी मित्रांनो, सेकंडरी डेटा म्हणजे काय? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, आधीच गोळा केलेली माहिती. पुढील प्रश्न, सॅम्पलिंग एरर म्हणजे काय? निवड प्रक्रियेत झालेली चूक, माहिती संपादित करणे, नोंदी ठेवणे की पुस्तक विकणे? तर विद्यार्थी मित्रांनो, सॅम्पलिंग एरर म्हणजे काय? तर ऑप्शन क्रमांक ए, निवड प्रक्रियेत झालेली चूक. विद्यार्थी मित्रांनो, जे टेक्निकल आपण मटेरियल तयार केलं आहे ते तुम्ही आवर्जून परचेस करायचं आहे. सोबत जर तुम्हाला non technical complete material package असेल तर ते एकदा एक मिनटं बघून घ्या. यामध्ये तुम्हाला सिलेबसवर आधारित माहिती अधिकार, लोकसेवा हक्क अधिनियम, अधिनियमांचे PDF आणि प्रश्न प्रोव्हाइड केले जात आहेत. सामान्य ज्ञान सर्व टॉपिक यामध्ये कव्हर केले जात आहेत. MCQ स्वरूपात आहे. 4700 प्रश्न. चालू घडामोडी, अपडेटेड चालू घडामोडी या ठिकाणी प्रोव्हाइड करतोय. 110 सर्व प्रश्नपत्रिका, 10 फुल लेंथ टेस्ट आहेत. TCS IBPS परीक्षेत विचारलेले मागील प्रश्न, संगणक प्रश्न, मराठी व्याकरण, नोट्स आणि प्रश्न, इंग्लिश ग्रामर प्रश्न, ॲप्टिट्यूड प्रश्न, टोटल 18,500+ प्रश्न 499 रुपयामध्ये प्रोव्हाइड करतोय. 9356256034 यावर पेमेंट करून याच क्रमांकावर स्क्रीनशॉट शेअर करायचा आहे. दोन्ही जर मटेरियल सोबत घेतलं तर तुम्हाला या ठिकाणी ऑफर प्रोव्हाइड केली जाईल. याकरता सुरुवातीला व्हॉट्सअप करा. तसेच लक्षात घ्या, सेम कंटेंट तुम्ही ॲप थ्रू परचेस करू शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली. याचा फायदा काय होईल विद्यार्थी मित्रांनो, तर जेवढेही PDF आहेत त्या तर तुम्हाला ॲप्लिकेशनमध्ये भेटणारच आहे, परंतु प्रत्येक टॉपिकवर ऑनलाईन टेस्ट भेटेल. ऑनलाईन टेस्टचा फायदा काय? टायमर आहे, मल्टिपल अटेम्प्ट आहे, त्यानंतर ऑल इंडिया रँक तुम्हाला त्या ठिकाणी भेटणार आहे. तर तुम्ही फ्री टेस्ट सॉल्व करू शकता आणि यानंतर तुम्ही कंटेंट घेऊ शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तर आपण बाकी जेवढेही पदे आहेत ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये त्या सर्वांकरिता मटेरियल तयार केलं आहेत. डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत. आपल्या मित्रांनी जर फॉर्म भरला असेल तर त्यांपर्यंत आजचं बॅनर नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि शक्य असेल तर thank you comment करा. आम्हालाही चांगलं वाटतं की आपलं कंटेंट तुम्हाला आवडत आहे. Thank you. आणि जर तुम्हाला याच टॉपिकवर अजून व्हिडिओ पाहिजे असेल तर ते देखील आपण खाली कमेंट करू शकता.